श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर 24 जुलै 2025 रोजी आहे गुरुपुष्यामृत योग, त्याचबरोबर आहे दीप अमावस्या आणि त्याचबरोबर सर्वात सुवर्ण योग म्हणजे गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर दीप अमावस्येचं महत्त्व काय हे तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर या दरम्यान आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर 24 दिवसांची दिवे लावण्याची विशेष सेवा आपल्याला करायची आहे. ती सेवा कुठली आहे, कशासाठी आपण ती करायची आहे व त्यामुळे आपल्या जीवनात कुठले बदल होऊ शकतात याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. चला व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुपुष्यामृत योग हा एक अत्यंत शुभ व फलदायी मुहूर्त आहे, जो गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र आल्यावर निर्माण होतो. गुरु म्हणजे गुरुवार, पुष्य म्हणजे एक शुभ नक्षत्र, अमृत म्हणजे अत्यंत कल्याणकारी जीवनदायी असं शुभ. या योगामध्ये गुरुपुष्यामृत योग हा असा योग मानला जातो की ज्यात ज्येष्ठ ग्रहाचा दिवस आणि ज्येष्ठ ग्रहाचा दिवस म्हणजे गुरु आणि नक्षत्रांचा राजा पुष्य एकत्र येतात. हा योग अत्यंत शुभ कार्यांसाठी उपयुक्त आहे. जर शुभ कार्यांसाठी सर्वोत्तम वेळ असेल का कुठलाही शुभ का म्हणजे या दिवशी केलेले कार्य ग्रहबाधा असतील, वाईट परिणाम असतील, अडचणींपासून मुक्त या दिवशी आपण होऊ शकतो. म्हणजे काही साधक किंवा जे म्हणतो ना आपण ज्यांना साधना करायची याचा वापर सिद्धीसाठी देखील काही लोक करत असतात या योगाचा. या दिवशी केलेल्या सुरुवातींना दीर्घकालीन यश व स्थैर्य लाभत असतं असं मानलं जातं. तर या दिवसामध्ये आपल्याला विवाह असतील, साखरपुडा असेल, यासाठी हा योग प्रामुख्याने वापरला जात नाही. जेथे जे म्हणतो ना आपण की हा मुहूर्त योग्य ठरत नाही. तर अशा या योगाचं जर फक्त विवाह सोडला तर कुठलं विवाह सोडला, साखरपुडा सोडला तर बाकीच्या सर्व गोष्टी आपण या गुरुपुष्यामृत योगावर करू शकतो. ते कसं ते सांगते. तर हा दिवस माता लक्ष्मीची सेवा करण्याचा हा खूप महत्त्वपूर्ण असा हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही गुरुची सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनामचं पठण देखील करायचं आहे. तर कुंकुमार्चन करायचं तर ते कशावर करायचं हे सर्वांनाच माहिती आहे. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करा. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही 16 वेळेस पठण करा किंवा एक वेळेस पठण करा. विष्णू सहस्रनाम श्रवण करू शकता किंवा तुम्ही पठणही करू शकता. हे स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत. तेव्हा श्रीसूक्त असेल तर श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचप्रमाणे साधी म्हणजे 24 जुलैपासून पुष्य नक्षत्राची सेवा आपल्याला म्हणजे 24 दिवसांची सेवा ही इच्छापूर्तीसाठी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला 24 दिवसांची ही 12 वातींची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. 24 दिवस म्हणजे कोणताही दिवा असेल त्या दिवशी तुम्हाला जर ही सेवा गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायची 24 दिवसांसाठी, तर चढत्या आणि उतरत्या क्रमाने आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. आता हे सर्वांना समजलं असेल, कारण बऱ्याच जणांनी ही सेवा केलेली आहे. आम्ही स्वतः ही सेवा गुरुपुष्यामृत योगावर करत असते. तर परत प्रश्न असेल की कुठला दिवा? हे बघा, तुम्ही दिवा चांदीचाही घेऊ शकता, स्टीलचाही घेऊ शकता, मातीचाही घेऊ शकता, तुम्ही आपल्या देवघरात जो निरांजन वापरतो तो देखील घेऊ शकता. या दिव्यात काय करायचे, ह्या दिवा लावत असताना तुम्ही काय म्हणतात त्याला, शुद्ध तुपाचं देखील दिवा तुम्ही वापरू शकता किंवा शुद्ध तेलाचं, म्हणजे तिळाचं तेल हे लक्ष्मीला खूप प्रिय आहे, तर तिळाच्या तेलाचा दिवाही तुम्ही वापरू शकता. असं नाही की तुम्ही चांदीचीच घ्या किंवा तुपाचाच दिवा लावा, असं काही नाही. तुम्हाला जशी सेवा जमेल, फक्त भाव महत्त्वाचा आहे, सेवा महत्त्वाची आहे आणि सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला आर्थिक अडचणीपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एकच दिवस एक वेळ ठरवायची. या सकाळी जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर सकाळी करायची, सायंकाळी करणार असेल तर सायंकाळी करायची. एक डिश घ्यायची, त्यावर तांदूळ टाकायचे, त्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्यावर हा दिवा लावायचा. दिवा लावत असताना त्यावर तेल टाका, तूप टाका, तुमची इच्छा. तिळाचं तेल हे आर्थिक उन्नतीसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तूप तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही टाकू शकता. यावर सेवा जर करायची ठरली तर देवघरासमोर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याला धूप, दीप, गंध, अक्षता, फूल वाहायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. त्या संकल्प करत असताना काय करायचं, पाणी घ्यायचं, गंध, अक्षता, फूल घ्यायचं आणि गोत्र तुमचं जे काय आहे ते म्हणायचं. आणि त्यानंतर तुम्ही ही गुरुपुष्यामृत योगाची म्हणजे गुरुपुष्यामृतची योगापासून ही पुढचे 24 दिवस चढत्या व उतरत्या क्रमाने असे 24 दिवस तुम्ही दिवे लावणार आहात असा संकल्प करायचा, तुमची इच्छा बोलायची. आणि चढत्या क्रमाने म्हणजे काय करायचं, 12 दिवस आपल्याला चढत्या क्रमाने दिवा लावायचा. तो कसा लावायचा, पहिल्या दिवशी एक लावायचा, दुसऱ्या दिवशी 2, म्हणजे तुम्ही साधी वातही घेऊ शकता किंवा फुलवातही घेऊ शकता. फुलवात जर तुम्ही घेणार असाल तरी पण हाच नियम आणि तुम्ही साधी वातही घेणार असाल तरी हाच नियम, म्हणजे लंबी वात. तर फुलवात समजा तुम्ही लावायला घेतली तर एक पहिला दिवस आहे एक फुलवात लावली, दुसऱ्या दिवशी दुसरी फुलवात लावली, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती लावल्या, म्हणजे एका दिवशी एक, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, असा क्रम वाढवत जायचा आहे फुलवातींचा. पण जेव्हा आपण त्या ज्या फुलवाती वापरल्यानंतर जळालेली जी निर्माल्य आहे, जळालेलं जी फुलवातीचं निर्माल्य आहे ते एका कॅरीबॅगमध्ये ठेवायचं. त्याबाबत मी तुम्हाला नंतर सांगते की काय करायचं.
हे दिवे प्रज्वलित असेपर्यंत आपल्याला त्यावर कुठली सेवा करायची ते सांगते. महालक्ष्मीचा अष्टकम तुम्ही 16 वेळेस म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं आहे किंवा एक वेळेस म्हणा. श्रीसूक्त 16 वेळेस म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे तुम्ही एक वेळ म्हणायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र देखील तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणायचा आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र हे एक वेळेस म्हणायचं. नवार्णव मंत्र एक माळ करायचा. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप हा एक माळ करायचा. जोपर्यंत तो दिवा शांत होत नाही तोपर्यंत या सेवा आपल्याला करायच्या आहेत. या दिवशी गुरुवारी आपल्याला भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मीची देखील सेवा खूप महत्त्वाची आहे. अष्टलक्ष्मीची सेवा आपल्या हातून होणार आहे. गुरूंची सेवा आपल्या हातून होणार आहे. गुरुवार आहे तर 11 माळी जप तुम्ही करू शकता. दत्त गायत्री मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ओम अत्रिसुताय विद्महे अनुसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर दिवा विझल्यानंतर 12व्या दिवशी 12 दिवे लावायचे. ते 12व्या दिवशी दिवे झाल्यानंतर मग उतरत्या क्रमाने आपल्याला दिवे लावायचे. पहिले 12 दिवस आपण चढत्या क्रमाने लावतोय, 1 ते 12, म्हणजे 1 दिवस 1, 2 दिवस 2, 3 दिवस 3, 4 दिवस 4, आपला फुलवातीचा क्रम वाढवायचा. 13व्या दिवशी काय करायचं, परत 12 दिवे लावायचे, मग 11, मग 10, मग 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असं चढत्या आणि उतरत्या क्रमाने 24 दिवसांची ही सेवा आपल्याला करायची आहे. सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर त्यावेळेला ही सेवा स्किप करायची आणि परत कंटिन्यू करायची. दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे दररोज आपल्याला करायचं आहे. 24 दिवस सातत्य ठेवायचं आहे. सेवेत कुठलाच खंड पडू द्यायचा नाही. दिवे लावण्याची वेळ चुकवायची नाही. दिवे लावताना आपले सारखी अडचण सांगत बसायची नाही. एकदा सांगितलं, संकल्प झाला, प्रश्न मिटला, त्यावेळेला फक्त भाव महत्त्वाचा, त्यावेळेला फक्त बसायचं आणि आपली सेवा करायची. या व्यतिरिक्त काहीच करू नका. अडलेली गोष्ट असेल, अडलेली आर्थिक अडचण झालेली असेल, अडकलेले पैसे असतील किंवा पैसा घरात टिकत नसेल, संततीचा प्रश्न असेल, विवाहाचे प्रश्न असतील, घर होत नसेल, तर या सेवेने तुम्हाला नक्की फरक पडेल. 24 दिवसानंतर तुम्हीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय फरक पडला. तर या दिवसात आपल्याला मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि त्याचबरोबर ही सेवा करत असताना स्त्रियांनी पूर्ण साडी परिधान करून व्यवस्थित आपली ही सेवा करायची आहे. पुरुष मंडळींनी देखील तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा करू शकता, काहीच अडचण नाही. पण काय होतं, गाऊनवर बसतो, ड्रेसवर बसतो, काळा ड्रेस घालून आम्ही सेवा करतो असं होतं, तर ते करायचं नाही. ह्या गोष्टी नक्की पाळा, म्हणजे तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.